देवळीत देवळी देवळीत होती खिसणी बरं का. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? हा? काय नाव आहे? काय नाव? आप काय नाव आहे? अमित. बरं झालं हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव अमितच होत. काय योग योग जुळलाय पहा. घेते ना बरं का, वाईट वाटून घेऊ नका. मला फक्त लग्नाची सवय, नांदाची सवय नाही. फक्त लग्नाचा नाद आहे. गणपतीपासून 7-8 लग्न केले मी, पण नांदली कुठंच नाही मावशी. घेते आहे का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी.